चला रेडी.
काय आज मराठवाडा दौऱ्यावर आहात, काय नेमकं अ, दौऱ्याचं स्वरूप असणार?
आज भोकरदन जालना येथे शेतकऱ्यांच्या प्रश्नाच्या संदर्भातून मोर्चा आयोजित केलेला आहे. आमचे सहकारी चंद्रकांतजी दानवे यांनी हा मोर्चा आयोजित केलेला आहे. खरं म्हटलं संभाजीनगरमध्येच मोर्चा आपल्याला फार मोठ्या प्रमाणात करायचा नाशिक नंतर आम्ही ठरवलं होतं, परंतु शिवसेना उबाठा गटाचा मोर्चा अकरा तारखेला असल्यामुळे आमचा हा मोर्चा अगोदर चंद्रकांत दानवेंनी भोकरदनला घेतलेला आहे. तो घेण्याच्या संदर्भातला आज शेतकऱ्यांचा आक्रोश या महाराष्ट्र सरकारच्या कानापर्यंत, दिल्लीच्या सरकारच्या कानापर्यंत जाण्यासाठी विरोधी पक्ष आता सगळेजण रस्त्यावर उतरत आहेत आणि त्यामुळे शेतकऱ्यांना न्याय मिळेपर्यंत हे आंदोलन चालू करण्याची भूमिका राहावी अशा प्रकारची अपेक्षा व्यक्त करतो.
हेक्टरी पन्नास हजाराची मदत तुमच्यासह सगळेच विरोधी पक्ष विरोधी पक्षातील लोक करताय, मात्र इथे साधे पंचनामे होत नाही अशा पद्धतीच्याही तक्रारी आहेत. अनेक ठिकाणी अजून सरकारी यंत्रणा पंचनामे करायलाच पोहोचते.
खरं म्हटलं तर ऑनलाईन पंचनामा करण्याच्या बाबतीमधल्या सूचना केल्या आहेत, पण काही काही ठिकाणी जर तिथं रेंजच नसेल तर तिथं अजूनही पंचनामे होत नाही. कालच बघितलं असेल की केंद्रीय मंत्री गृहमंत्री अमित शहा आले होते, त्यांनी स्पष्ट शब्दात सांगितलं की आमच्याकडे प्रस्ताव पाठवा. याचा अर्थ असा होतोय, मे महिन्यापासून पाऊस सुरू असताना अद्यापही राज्य सरकारकडून प्रस्ताव दिल्लीमध्ये गेला नाही, ही सर्वात दुर्दैवाची गोष्ट आहे. याचा अर्थ प्रशासकीय यंत्रणा याच्यावर सरकारचं नियंत्रण नाही का प्रशासकीय यंत्रणा काम करत नाही हा प्रश्न निर्माण होतोय. आता माझी अपेक्षा अशी होती की काल अमित शहाजी या ठिकाणी मुंबईला आणि सॉरी अहिल्यानगरला आल्या होते नगरला, त्यावेळेला त्यांच्याकडून अपेक्षा होती की पहिलं काहीतरी पॅकेज हे सरकारच्या वतीने केंद्राचं मदत इथं जाहीर करतील, पंचनामे होतील तेव्हा येतील ना. अजूनही पाऊस पडतोय, काल धाराशिवला पाऊस पडलेला आहे, अजूनही नुकसान होतंय आणि अशा वेळेला पंचनामे सातत्याने चालू राहत असताना या संदर्भामध्ये राज्य सरकारला पंचनामे होईपर्यंत या सरकारच्या वतीने, केंद्र आणि राज्याच्या वतीने शेतकऱ्याला आम्ही अशी मदत करतो, पाच हजार रुपये फक्त तोकडी मदत करून हे थट्टा चालवलेली आहे. मला वाटतं काल अमित शहाजी आले होते, काल त्यांनी सांगितलं की या राज्याचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री दोघेही बनिया नाहीत. यांचा म्हणण्याचा अर्थ काय मला कळत नव्हता की देशाच्यावर बनियांचं राज्य आहे आणि म्हणून ते बनियासारखे आम्ही काटकसर करून पाठवतो का असं सांगतात काय मला माहीत नाही. पण दुर्दैव आहे की काल आल्यानंतर सुद्धा केंद्रातून मदत जाहीर झाली नाही. पंचनामे केल्यानंतर अहवाल आल्यानंतर या ठिकाणी प्रस्ताव पाठवला जाईल असं सांगितलं. तर दुर्दैव अजून दुसरं एक सांगतो की मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री अमितजी शाह यांच्यावर चर्चा झाली आणि किती मदत पाठवाल अशी विचारणा झाली असं कळतंय. आपल्या वार्ताहरांकडून आम्हाला कळलेलं आहे. याचा अर्थ अजून सरकारकडून त्याचा पाठपुरावा केला जात नसेल. कालच या असलेल्या शुक्रवार ते शनिवारच्या दरम्यान परभणी बीड आणि तशा प्रकारचं काल या त्या परिसरामध्ये सहा शेतकऱ्यांनी आत्महत्या केलेल्या आहे. हे पाप आहे. शेतकऱ्याचा हे झालेल्या आत्महत्या हे सरकार खुनी आहे. जर सरकारने ताबडतोब तशा प्रकारची मदत जर जाहीर केली असती तर मला वाटतं या शेतकऱ्यांना दिलासा देऊन त्यांनी आत्महत्या केल्या नसत्या. पण कुटुंब उद्ध्वस्त होईपर्यंत शेतकरी रोज आत्महत्या करतोय. या पावसाळ्यानंतर अतिवृष्टीनंतर तरी सुद्धा सरकार बोलतंय की मी मदत जाहीर करू. मी सरकारचा निषेध करतो. सरकार हे खुनी आहे. या सरकारवर खुनाचा दोष अशा पद्धतीने असावा अशी आमची मागणी आहे. आणि मला वाटतं की या सरकारच्या माध्यमातून निवडणुकीच्या काळामध्ये फक्त राजकारण यांना फक्त प्रत्येक गोष्टीमध्ये दिसतं, निवडणुकीच्या काळामध्ये पॅकेज जाहीर करण्याचा प्रयत्न करतील असं मला शंका आहे.
दिवाळीपूर्वी मदत जाहीर करू असं म्हणाले आहेत, मात्र अजूनही शेतकरी त्या ई केवायसीच्या गर्तेतच अडकलाय. ते केवायसी करायचंय नाही करायचंय, मुख्यमंत्री म्हणतात रद्द केलं, अधिकारी सांगतात करावंच लागेल, असा सगळा घोळ सुरू आहे.
नियमावलीच्या चौकटीतून तशा पद्धतीने करावा असं अधिकाऱ्यांचं म्हणणं आहे. मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की आम्ही कुठलाही निकष न लावता आम्ही मदत करणार आहोत. एका बाजूला अधिकारी निकषातून सर्वे करतायत, निकष लावतायत, दुसऱ्या बाजूला दुर्दैवाने या असलेल्या अधिकाऱ्यांचा निकष बाजूला ठेवून सरकार निर्णय घेत नाही अशी मला या ठिकाणी प्राथमिक दृष्टीने या ठिकाणी दिसून येत आहे.
पटकन
आता दिवाळी लवकरच येणार आहे आणि आनंदाचा शिधा बंद होण्याची शक्यता आहे.
बंद झालेला आहे आज
मा आनंदाचा सुद्धा मागच्या वेळेला बंद झालेला आहे. मला वाटतं की शिवथाळी आनंदाचा शिधा लाडक्या बहिणीच्या संदर्भामध्ये जो काय बोजा सरकारवाला एका बाजूला एक योजना केली आणि गरिबाचा अन्न काढण्याच्या दुसऱ्या योजना बंद करतायत अशा प्रकारची शंका आहे. परंतु ती योजना माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी दिल्यामुळे ती कदाचित बंद करण्याचा निर्णय झाला असेल असं मला वाटतं. यात पण राजकारण असेल.
मुख्यमंत्री असं म्हणाले की शेतकऱ्यांचा काटा मारणारे कार मारणारे कारखाने शोधले आहेत, त्यांना आता दाखवणार आहे असा इशारा त्यांनी दिलाय.
काटा मारणारे कारखाने नव्हे तर कारखान्यांनी कर्ज घेऊन शेतकऱ्यांना बुडवलं, त्यांना तुम्ही पवित्र करून घेतलेलं आहे. काटा मारणाऱ्यांचा विषयच कुठं आणता तुम्ही? ज्यांनी कर का, या ठिकाणी शेतकऱ्यांचा लुटून हा कारखाने बुडवलेत, ज्यांनी शेतकऱ्यांना कारखान्याचा अडचणीत आणले त्यांना तुम्ही पॅकेज देता, साडेतीनशे चारशे कोटी पॅकेज देता आणि त्या पॅकेजला राज्य सरकार या ठिकाणी गॅरंटी राहत आहे. अजून तुम्ही काय करता? म्हणजे दम देताय एका बाजूला, पण जे दम ज्यांना दिला त्याला लगेच पक्षात घेताय. म्हणजे हे पण तुम्ही दम देऊन पक्षात घेण्याचं कारण आहे का मला कळत नाही.
ऊस उत्पादक शेतकऱ्याकडनं जे पैसे घेण्याचा निर्णय घेतलेला आहे, कसं बघता तुम्ही याकडे?
जो शेतकरी अडचणीत आलेला आहे त्या शेतकऱ्यांकडून तुम्ही पंधरा रुपये आणि पाच रुपये घेताय. आपण सांगताय की आम्ही हे कारखान्याच्याकडून घेणार आहे. कारखाने कुठून देणार आहे? कारखाने फायदामध्ये किती कारखाने आहेत, किती कारखाने तोट्यामध्ये आहेत? मग या कारखान्याचा आरेख घेता आपण सांगता प्रत्येक कारखान्याकडून पंचवीस लाख, मग शेतकऱ्यांचं नाव घेऊ नका ना, डायरेक्ट कारखान्याला सांगा शेतकऱ्यांच्या कुठल्याही कपात न करता कारखान्यांनी पैसे द्यावे, अशा प्रकारचा आदेश काढायला पाहिजे. परंतु मला वाटतं की तसा आदेश फक्त दाखवण्यासाठी केलेला आहे. या संदर्भामध्ये आमचा पूर्ण विरोध आहे. सरकारने डायरेक्ट कारखान्यांना सांगावं तुम्ही इतके पैसे द्या, शेतकऱ्यांच्या पट्टीतून कापू नये, शेतकऱ्यांच्या बिलातून कापू नये, अशी आमची सूचना आहे.
सर, काही राजकीय वेगळे प्रश्न आहेत आता. सरसंघचालक म्हणतायत की अखंड भारत झाला पाहिजे, पुन्हा एकदा अखंड भारताचा पुनरुच्चार, म्हणजे इकडे अक्साई चीन, अफगाणिस्तान, पाकिस्तान हे सगळं.
अखंड भारतामध्येच आता तुटफूट पडायला लागलेली आहे. नेपाळ आता विद्रोह करायला लागलेला आहे, त्याच्या बाजूला आता आपलं लेह लडाख आलेला आहे, देशामध्ये अशांती आहे. अखंड भारत म्हणजे कोण? एकशे चव्वेचाळीस कोटी जनतेमध्ये सर्व धर्म समभावाची जी लोक आहेत, मग त्यामध्ये मराठा आहे, हिंदू आहे, मुस्लिम आहे, ख्रिस्त आहे, इस्रायल आहे, या सगळ्या असलेल्या धर्माच्या लोकांना एकत्र घेऊन अखंड भारत आहे का? फक्त तुमची अखंड भारताची व्याख्या काय हे एकदा सांगावं. मला वाटतं की अखंड भारताच्या नावाखाली सौम्य अशा प्रकारचं एक वेगळ्या प्रकारचं राजकारण करायचं आणि याच देशामध्ये धर्माधर्मामध्ये जातीभेदामध्ये वाद निर्माण करून अखंड भारताचे स्वप्न पाहत असेल तर मला वाटतं त्यांना ते लखलाभ आहे.
आता महागाई, दिवाळी आहे आणि वीज बिल पुन्हा महागलाय, म्हणजे वीजची किंमत पुन्हा वधारलेली आहे.
वीज बिल माफीला हा तोडगा आहे. एका बाजूला वीज बिल माफी करायची आणि दुसऱ्या बाजूला वीज बिल जास्त घ्यायचं आणि तिथून पैसे वसूल करायचे. आपल्याला कल्पना नसेल पण राज्यामध्ये आता सौर ऊर्जेचा फार मोठे प्रोजेक्ट निर्माण होत आहेत. सरकार स्वतःची जमीन देऊन सौर ऊर्जेच्या संदर्भामध्ये लीजवर जमिनी देऊन या ठिकाणी सौर ऊर्जा निर्माण करताय. मला वाटतं त्यातून तरी शेतकऱ्यांना फुकट वीज देतील अशी अपेक्षा आहे.
आजवर आजवर अनेक राज्यकर्ते आले पण साखरेचे भाव पडलेले आहेत असं अजितदादा शरद पवार यांचं नाव न घेता बोलले.
नाही, त्याच्यात नाव त्यांनी शरद पवार साहेबांचं घेतलेलं नाहीये. माझ्या माहितीप्रमाणे साखरेचे दर का पडतात, तर जागतिक बाजारपेठेमध्ये ज्या प्रकारे आयात निर्यातची धोरण होतात, सरकारची पॉलिसी असते. खरं म्हटलं तर एका बाजूला शेतकऱ्यांचं हित बघायचं, दुसऱ्या बाजूला सरकारच्या माध्यमातून जी सामान्य जनता आहे त्यांना स्वस्त साखर मिळावी अशा प्रकारची भूमिका असते. या संदर्भामध्ये पवार साहेबांच्या माध्यमातून खरं हा सहकार क्षेत्र ज्या ज्या नेत्यांनी उभं केलं त्यात पवार साहेब एक आहेत. त्यांनी कुठेही नाव घेतलेलं नाही, परंतु कारखाने ज्यांच्या हातामध्ये आहेत आणि आत्ताच्या सरकारने आता चांगल्या प्रकारचे दर देण्याचा निर्णय घेतला असेल तर मला वाटतं ते सगळेजण आल्यानंतर, कारखानदार आल्यानंतर घेतलेला निर्णय आहे. पण एक सांगतो, मला असं पण कळलेलं आहे की केंद्र सरकारने आता एफ आर पीचे तीन टप्पे केलेले आहेत. मागच्या सरकारमध्ये असं नव्हतं ना. मागच्या सरकारमध्ये एक किंवा दोन टप्प्यामध्ये एफ आर पी दिला, रेट दिला जातो, दिली जात होते शेतकऱ्यांची. आता तीन टप्प्यात द्यायचा हा नवीन कायदा अजितदादांच्या सरकारमध्ये झालेला आहे. अजितदादा याच्यावर काय बोलत नाही, मला आश्चर्य वाटतंय, कारण त्या सहकारमधला अजितदादा एक दुवा आहे असं समजतात. मग माझा प्रश्न अजितदादांना असा आहे की मग या तीन टप्प्याच्या बाबतीमधल्या एका रक्कम जी शेतकऱ्यांना दिली जाणार अशी चर्चा आहे त्याचा खुलासा करावा. आणि तुमच्या राज्यामध्ये तुम्ही त्या सहकार क्षेत्रामध्ये होता, तुम्ही त्या ठिकाणी असलेल्या कारखानदारी होता होता, त्यावेळेला दर कमी, तुम्ही सत्तेत इतके वर्ष आहात ना, मग ते दर त्यांच्यामुळे कमी झाले का काय याचा त्यांनी खुलासा करावा.
ठीक आहे. पांडुरंगाच्या पूजेचा एक घोळ झालाय. आषाढीची पूजा मुख्यमंत्री करतात, कार्तिकीची उपमुख्यमंत्री करतात. आता या दोन उपमुख्यमंत्र्यांपैकी सुपिरियर कोण? आणि आता हे प्रकरण विधी व न्याय विभागाकडे गेलंय की पूजा कोणी करावं?
अख्ख्या सरकारमध्ये लोचा घोळ आहे. असं आहे की स्पर्धा एकमेकांची एवढी वाढलेली आहे की मी कसं काम करतोय असं दाखवत आहे. एकमेकांना कटशा करण्यामध्ये शेतकऱ्यांच्या इकडं असलेलं त्यांचं दुर्लक्ष झालेलं आहे. त्यामुळे आता विधी न्यायवाले काय निर्णय घेणार मी आजच सांगतो, कळलं का? ते शेवटी सत्तेमध्ये जो बॉस आहे त्याचाच निर्णय ऐकणार.
उपमुख्यमंत्री कोण कोण करेल पूजा? तुम्हाला कोण, अजितदादा की एकनाथ शिंदे?
नाही, आता हे मुख्यमंत्री ठरवतील, कारण अजून तिसरा मुख्यमंत्री नाही ना, तर अजून एक प्रश्न निर्माण झाला असता.
बरं, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका तुम्ही स्वबळावर लढणार अशा पद्धतीची काही चर्चा सुरू आहे असं कळतंय, काय म्हणजे?
नाही नाही, आम्ही पहिल्या प्रथम मी पहिल्या प्रथम तुम्हाला स्पष्ट सांगतोय की आमची बैठक झाली त्यावेळेला मी स्वतःहून पत्र दिलेले आहेत, मी स्वतःहून सर्वांशी संपर्क साधलेले आहेत. ज्या त्या जिल्ह्यातल्या नेत्यांनी, जिल्हाध्यक्षांनी स्वतः बसावं आणि त्यातून निर्णय घ्यावा आणि तो निर्णय घेऊन आघाडीच्या माध्यमातून पहिली चर्चा सुरू करावी. फार विलंब न लावता चर्चा करावी. आघाडीतून त्या ठिकाणी सहकार्याची भूमिका घेऊन आम्ही एकत्र लढू. जिथे त्या त्या स्थानिक पातळीवर निर्णय घ्यायचे त्याचे त्यांना आम्ही अधिकार दिले.
ते राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे रोज भेटतायत, त्याचा काही परिणाम होतो या सगळ्या निर्णयावर?
नाही, असं काही नाही, असं असं काही नाही.
तुम्हालाही भेटतायत ते,
त्यांचा निर्णय कधी जाहीर होतोय हे महाराष्ट्र बघतोय, आम्ही पण बघतोय. निर्णय जाहीर झाल्यावर पुढचं मग आपण ठरवूया.
तुम्ही सोबत आहात ना, पण त्यांचा निर्णय एकत्रित करण्याचा.
आत्ता तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही सोबत आहोत ना, त्यांचा अगोदर जाहीर होऊन द्या, मग पुढे मी चर्चा करून निर्णय घेऊ.
प्रताप सरनाईक असं म्हटले की गरज असल्यास हिंदीत बोलतो, मला काही फरक पडत नाही, असं मीरा भाईंदरमध्ये बोलतो.
हा,
गरज असल्यास हिंदीत बोलतो असं प्रताप सरनाईक म्हणले, मला काही फरक पडत नाही असं पण ते म्हणले.
सत्तेची मस्ती आहे, अजून काय. सत्ता मिळाल्यानंतर एकदा नव्हे, यांचे मंत्री सातत्याने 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 चुकीचे वक्तृत्व करतात, फार गर्वात बोलतात आणि गर्वात बोलून त्या ठिकाणी स्वतःची सत्तेची मस्ती दाखवत आहेत. त्यांच्याकडून वेगळ्या अपेक्षा काय करणार तुम्ही?
ठीक आहे, thank you,
okay, धन्यवाद.
धन्यवाद.
सॉरी परत एकदा.